नाशिक रोड पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार विशाल पाटील यांना माहिती मिळाली की एमआयसी रोड ज्ञानेश्वर यांच्या शेतामध्ये पळसेगाव या ठिकाणी काही तयारीमध्ये सदर गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसंच पथक जाऊन आरोपितांचा शोध घेतला असता पोलिसांना चार संशयित इसम सं मिळून आले त्यांचे नाव तसंच पत्ता विचारला असता रविकुमार भोई वय सत्तावीस वर्ष राहणार मराठी मंदिर झोपडपट्टी अंबरनाथ कल्याण शिवा विक्रम वैदू वाई छत्तीस वर्ष आनंदनगर जळगाव विष्णू शंकर भोई वय तीस वर्ष टायगर गाव कल्याण फाटा आकाश गोपाळ वैदू वय अडुतीस वर्ष पाण्याच्या टाकीजवळ पाचोरा जळगाव असं सांगितलं तसंच एक जण श्याम विष्णू भोई अस्वनी कॉलनी सामनगाव रोड नाशिक हा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला सदरचे इसमे दरोडा टाकण्याच्या उद्देशानं मिळून आल्यामुळे पोलीस हवालदार विशाल बाळकृष्ण पाटील यांनी नाशिक रोड पोलीस ठाणे इथं फिर्याद दिली आहे आरोपी यांच्याकडून अठ्ठावीस धारदार चाकू एक कोयता मिरची पूड तसंच दोरी असा मुद्देमाल मिळून आला सदर आरोपितांना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णी पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे गुन्हे शोध पथकाचे सहायक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी किरण कोरणे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार पोलीस हवालदार अविनाश देवरे विशाल पाटील नितीन भामरे महेंद्र जाधव अरुण गाडेकर सागर आडणे विशाल कुवर समाधान वाजे धीरज बिडकर योगेश रानडे निखिल कुरे यांनी यशस्वीरित्या पार पाडली डीबी इन्चार्ज अजित पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये जो चार इसम आहेत त्यांचे नावनिष्पन्न झालेले आहेत आणि एक इसम आहे जो नावनिष्पन्न झाली मात्र तो आता सध्या फरार आहे असे पाच लोकांना ज्यांच्यामधले रवी भोई शिवा वैदू त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे याबद्दल दोन आहेत राहणारे कल्याणचे आणि दोन आहेत राहणारे जळगावचे असे चार आरोपी आणि एक आरोपी आहे तो अजूनही फरार आहे पाच आरोपी त्या ठिकाणी अटक केलेली आहे आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास अठ्ठावीस अशी लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहे आणि सोबत एक कोयसा त्यांनी आणि त्या ठिकाणी श्रीकताची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे यांचा उद्देश हा दरोड्याचा सुद्धा आजचा प्रदर्शन दिसून होतं त्याच्यावरून रिलेव्हंट टोयन आणि गुन्हा देखील नागपूरपूर्ला दाखल करण्यात आलेला आहे त्याच्या बाबतीत फर्दर आणखी नेमकी पण साक्षीदार आहेत काय किंवा यांचा नेमका उद्देश काय होता संदर्भाने पुढील तपास सुरू आहे